ಏನು? ಯಾಕಾಗತ್ತೆ? ಆಳಲ್ಲಿ ಅಕ್ಕ.
मम्मी,
ನೀ ಗಪ್ ಮಾಡಿ ಹೋಗಂದ್ರೆ ಹೋಗ್ ಹೋಗಿಲ್ಲ. ಹೋಗಲ್ಲ. ಹಂಗೆ ಮಾಡ್ತೇವೆ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ಯಾನದ? ಹೊಡಿತು ನೋಡ್ ನಿನಗೀಗ. ನಮ್ಮ ಹಿಂಗೆ ಪರ್ಸನ್ ಹಿಂಗೆ ಬೇಡ. ಅಲ್ಲ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. ನಿದ್ದೆ ಅಲ್ಲತ್ತದ. या. ಹೇಯ್ ಹೇಗೆ ಮಾಡಿದ್ವಿ ಹುಚ್ಚ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ಸುಮ್ಕುಂದ್ರು. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे.
हाय माया काय सब झूठी है, हो सके उतनी जल्दी इस माया जाल के आत्मग्लानि से बाहर निकलो. आनंद चल करो, सारे दुख दर्द पीड़ा चिंता से मुक्त हो जाओगे. हे काय शायरी आहे का माझं लाईफबद्दल बोलत आहे? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, लाईक, लाईक करा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे काय शायरी आहे का माझ्या, म्हणजे माझ्या आयुष्याबद्दल बोलत आहे तू? हॅलो, लाईक करा, लाईक. वरती बटन असतंय, लाईक करा. इथं वरती बटन दाबा, दोन वेळा लाईक होतंय. लाईक करा. Hello, good morning, good morning, good morning. Like करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Good morning TOP, good morning, good morning. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का नाही मित्रांनो? बोला मित्रांनो, कमेंट करा चांगलं प्रकारचं, वाईट कमेंट करू नका, चांगलं करा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आज गणपतीचा वार आहे, मंगळवार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बरं, चहा वगैरे पिले का नाही? बडी बहन जी नमस्कार, हाथ जोड़कर नमस्कार, नमस्कार. जय जय मल्हार. आशीर्वाद दे दीजिए हमको बहन जी. ओके ओके, आशीर्वाद हमेशा रहेगा आपके साथ मेरा.
हॅलो, लाईक करा, लाईक कर दो, लाईक कर दो बडे भैया, लाईक कर दो. ए, ಸುಮ್ ಕುಂದ್ರಲ್ಲ, ಯಾಕೆ ಹಲಸ್ಲತ್ತಿದಿ? ಓಡ್ನಿ ತೊಗೊಂಡು ಸುಮ್ ಹೊಂಟಿದ್ಯಲ್ಲ, ತೆಳಗ್ ಬೀಳಲ್ಲ. ನಿನ್ ತೆಳಗ್ ಮನಗ್ಲಕ್ ಬ್ಯಾಡ ಅಂದಾರ. लाइक कर दो, लाइक. लाइक नए हो तो सब्सक्राइब कर लो चैनल को. लाइव को लाइक कर चुके हैं बहन जी, thank you, धन्यवाद भैया जी. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कर. हां, सबस्क्राईब करा म्हणून बोलते मी, मग काय बोलू? करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर, आणि लाईव्हला लाईक करा. आज मंगळवार, गणपतीचा वार आहे. गणपतीला जाऊन आले मी आज. बहन जी, अभी शादी नहीं हुई है हमारी. कर लो शादी, उसमें क्या बड़ी बात है, शादी कर लो. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ए ए, ತೆಳಗ್ ಕುಂದ್ರು ಯೋ. लाइक करो, नए हो तो सब्सक्राइब कर लो चैनल को. डुमी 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 बट्टी बट्टी. हा हा घ्या बट्टी. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डना डन डना डन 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 डन. चहा वगैरे पिले का नाही मित्रांनो? चाय झालं का नाही? लाईक करा. अरे यार, कितनी बार बोलना पड़ेगा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. मॉर्निंगचं टाइम आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. करण यादव, करण यादव दादा, हाय, नमस्कार, जय मल्हार. कैसी हो मेरी जान? मला इतर दनादन दनादन. Thank you. ओम नमः शिवाय दादा, गुड मॉर्निंग.
मला इंग्लिश येत नाही. तुमचं नाव म्हणजे तुमचं नावचं ट्राय करते मी, येत आहे का म्हणून. इंग्लिशमधलं येईना. पंकज है ना, बरोबर आहे का नाव? इंग्लिश येत नाही मला वाचायला. इंग्लिशमधलं वाचायचं ट्राय केलं मी. क्या आप मुझसे होगी? शुभ सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. शुभ सकाळ. JALINDAR, good morning, morning. Like केलं का? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. बताइए हमसे प्यार करोगे या नहीं? नमस्कार पूजा अरुण, नमस्कार अरुण दादा, नमस्कार. जय मल्हार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. लाईक डन करा. आज कोणी गणपतीला गेलं का नाही? गणपतीचा वार आहे मंगळवार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपको आप कहाँ से हो भैया? करण यादव, तुम कहाँ से हो? मी सोलापूर जिल्ह्याची आहे. सोलापूर जिल्हा. लाईक डन करा.
हो का? हां, लाईक डन करा. सोलापूरकर राम राम, राम राम. चहा नाश्ता वगैरे झाला का नाही? लाईक करा. सोनल, सोनम आहे का सोनल आहे? सोलम नाव काय समज. हो गया. हो बागल ते ना. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा हो, होंडाला ಮಾಡ್ತದೆ. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तिथं वरती बटन असतंय लाईकचं, लाईक डन करा. करंची जान आहे का? कसं बोलतोय तो? कुठलं काय हो, कोणाची जान काय पान. त्यांचं बोलणाऱ्याला काय करायचं, बोलू दे म्हणायचं, जाऊ दे तिकडं म्हणायचं. कुठलं काय जान का पान. हो. हाय ज्योतिताई, हाय. फेक कशाची फेक? या ना, काय करत आहेस? काय नाही. I miss you. काय इंग्लिश मधलं मला हे येत नाही. चहा नाश्ता झालं का ज्योती? हो, चहा झालाय ना. सहावा लाईक डन, thank you. झोपात आहे तिनं, त्यांचा दादा गेलाय शाळेला, तिला करमिना म्हणून तसं करायले.
लाईक करा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, उगं वाईट कमेंट टाकू नका, सांगते आत्ताच. तू मला खूप आवडते. हं. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय ते फेक, काय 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 कमेंट आहे? प्रवीण, ताईचे लग्न झाले आहे, जरा विचार करून बोल. त्यांनी कशाला विचार करतात हो दादा? उगं वाईट बोलायचं म्हणजे तर बोलायचं. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचा आवाज राणी मुखर्जी सारखा तो आहे. माझा आवाज राणी मुखर्जी सारखं लागतंय होय? बर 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 बर. प्रवीण, आता तुम्ही भांडू नका, जाऊ दे दादा. त्या बोलणाऱ्याचा तोंड बंद करता येत नाही मला, जाऊ दे. माझा आवाज कसं काय राणी मुखर्जी सारखं वाटतंय दादा? हाय पुजारी, हाय बालाजी दादा. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का बालाजी दादा? लाईक डन करा बालाजी दादा.
नाही, जेवण करायचे आहे. बर. लवकर लाईव्ह झाल्या. लय लवकर म्हणजे काम संपवलं, स्वयंपाक वगैरे केला आणि स्वयंपाक वगैरे करून लाईव्हला आलं, कारण लाईव्हचं कसं थोडा प्रॉब्लेम चालू आहे ना, कुणीच येईना. बघू, अचानक असं सुरू केलं लाईव्ह, म्हणून बघू येतात का म्हणून केलं. <laughs> मेहंदी लय भारी काढलीस, दाखव जरा. ला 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 ला. ताई पूर्ण पूर्ण ओढणी म्हणजे पोरीला इथं ओढणी घातली हो अंगावर, झोपली ती म्हणून. छान छान, thank you, thank you, धन्यवाद बालाजी दादा. आणि तुम्हाला पण thank you. ओढणी पूर्ण घ्या म्हणलं मी. मेहंदी पंचमीच्या दिवशी लावल्या वाटते. हां, पंचमीच्या दिवशी लावलं. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चहा नाश्ता जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला बालाजी दादा, गप्पच बसले, कमेंटच पडी ना की. बाय बाय, परत भेटू. बर बाय. मी बोलत असतो. हां, तुम्ही बोलत असता की ओढणी घ्या, ओढणी घ्या, पण काम आहे गो. बरं, जाऊ शकता, काम असेल तर ते काम का सोडायचं असतंय का? जाऊ शकता तुमचं कामासाठी. चालू झाली काय? नाही, अजून पगार वगैरे काही झाली नाही. बिडा ओढणी तोडण्याने की का येईल का सरी नाही मनगादिला बिडादिला हो ಹೊರಗೆ स्टेशन कट. अजून चालू झाली नाही.
हो. ಆ ಒಯ್ ತೊಂಬ ದಾದಾ ಏನೇನು ಬರ್ದಾನ ನೋಡೋಣ. ಬರ್ದಿಲ್ಲ? ಏ, ಬರ್ದಾನ ನೋಡ್ ಹೋಗು. ಏ, ಬರ್ದಾನ. कसं कळतंय मला सांगा की थोडं. कोणाला माहीत असेल ना यूट्यूबबद्दल, पगार कशी सुरू होते ती, गुगल पिन वगैरे कसे हे करायचं, अप्लाय करायचं, तुम्ही थोडं मला माहिती देऊ शकता मित्रांनो. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व ತೊಂಬ ಯಾನ ತೊಂಬ ಬರ್ತದ ನೋಡ್, ತೊಂಬ ಬರ್ತದ ತೊಂಬ. नववा लाईक करून कोण रिटर्न घेतलं? ತೊಂಬಲ್ಲ ಕೈ ಬರ್ತದ, ಹೋಗಿ ನೋಡಿ ಬರ್ತದ ಹೋಗು. ನಡಿ ಕೊಡ್ತಾ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಯಾರು? ಹಾಲ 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 ಒಂದು ಸರಿ. ಈ ಕಡೆ ಸರಿ. लाईव्हला जास्त कोणी येत नाही आता. येईनात, काय झालंय काय माहिती, प्रॉब्लेम काय झालाय. मध्ये 5-6 दिवस खूप जण आले रे देवानो. 400, 500, हजार, दीड, एकदा दोन लाईव्हला तर 1000, 2000, 3000 पर्यंत आले. आता सध्याला काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. ತಮ್ಮ ನಾವಂತೋಳಿ ಒಂದೇ ತೋತ. लाईक करा.
काय खाऊ लागल्या? हिल्स हिल्स पापडी. वंदे बर, लाईक करा. गणपतीला जाऊन आला का नाही कुणी? श्रावणचा महिना आहे. मी पण जातो, कोण येत नाही. तुम्ही पण जाता, जाऊ शकता. मी पण लाईव्ह संपवणार आहे.